नमस्कार, मी कनिष्का आणि तुमचं स्वागत आहे P C M C news Deepotsav दोन हजार पंचवीसमध्ये, मावळ ऑनलाईन दीपोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये. तर आजच्या या खास सोहळ्यात आपण साजरा करतोय P C M C news आणि मावळ ऑनलाईन दिवाळी अंकाचे प्रकाशन, तसेच बाप्पा माझा घरोघरी स्पर्धेच्या विजेत्यांचा गौरवक्षण. चला तर भेटूया या विजेत्यांना ज्यांनी आपल्या बाप्पाची सजावट कल्पकतेने आणि भक्तिभावाने उजळवली आहे. अ, तुमचं नाव काय आहे?
अ, संध्या मुगरुमखाने.
तुम्हाला खूप खूप अभिनंदन बक्षीस मिळाल्याबद्दल. तर तुम्ही काय सांगाल, कुठल्या थीमवर आधारित होतं तुमचं डेकोरेशन?
आम्ही जे डेकोरेशन केलं होतं ते प्राचीन काळ मंदिरचं होतं. प्राचीन काळ थीम ठेवली होती आम्ही, जी मंदिराची जुनी असते ना थीम, त्या प्रकारची थीम ठेवली होती.
कुठून म्हणजे असा ते ही थीम का स्पेसिफिकली तुम्ही निवडली होती?
अ, असं स्पेसिफिकली तेच करायचं असं आमचं काही ठरलेलं नव्हतं. जस्ट इन्स्टावरती व्हिडिओज वगैरे बघितले, त्यानंतर ना डोक्यात आयडियाला दोन तीन व्हिडिओज पाहिल्यानंतर ना मग एक असं डेकोरेशन करायचं आमचं ठरलं.
ओ, म्हणजे इन्स्पिरेशन रील्स होता, इंस्टाग्राम रील्स.
येस, हां.
ओके. आणि मग अ, दिवाळीचे तुम्ही काय शुभेच्छा द्याल P C M C news आणि मावळ ऑनलाईनच्या प्रेक्षकांना?
हॅपी दिवाळी सगळ्यांना. सगळ्यांना दिवाळी आनंदाची जावो.
नमस्कार ताई, पहिलं तर तुमचं खूप खूप अभिनंदन, तुम्हाला बक्षीस मिळालेलं आहे.
नमस्कार.
तर तुम्ही काय सांगाल, म्हणजे या वर्षीच्या बाप्पाची जी सजावट होती त्या मग म्हणजे ते थीम काय होतं तुमचं?
थीम म्हणजे कसं होतं, यावर्षी ना असं श्रावणाच्या आधी पाऊस पडला होता, नंतर सगळं छान असं म्हणजे बहरलेला निसर्ग होता, खूप सुंदर.
हो.
आणि असंच आमची एक कास पठाराला ट्रिप पण झाली होती बाय चान्स.
अरे वा, So sweet.
तर त्या सगळ्यांच्या फुलांचे रंग ते सगळं पाहिलं आणि मग आम्हाला वाटलं आपणही श्रावणातला निसर्ग असं करूयात.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मग आम्ही कागदाची वेगवेगळ्या रंगाची छान अशी सुंदर फुलं केली आणि ती आम्ही गणपतीच्या डेकोरेशनमध्ये तेच वापरलं.
हम्म.
आणि
म्हणजे असं हे एक्सपेक्टेड होतं तुम्हाला की असं एखाद्या ट्रिपला जायचं आणि तिथून आपल्याला असं म्हणजे
नाही नाही, काही काही एक्सपेक्ट काहीच नव्हतं. असंच म्हणजे फुलं पाहिली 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 आणि एकदम असा विचार आला की अरे, दरवेळेस आपण काही ना काहीतरी विच विचार करून करत बसतो, हे किती सुंदर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ते रंग वगैरे सगळं पाहून आमच्या मनात एकदम असा विचार आला की आपण हेच करूयात.
की हां, अच्छा. आणि डेकोरेशन करायचं झालं की मग ते खूप मोठी प्रोसेस असते ती, म्हणजे आपल्याला अगदी सगळं सुरुवातीपासून करावं लागतं. तर तुम्हाला असं कुठलं म्हणजे पार्ट होता का की तिथे थोडंसं डिफिकल्ट वाटलं की अरे हे चिटकतच नाहीये, इथे ग्लूच हे होते, ते म्हणजे पेंटच लागत नाहीये?
ते तर ते तर तसं कसं होतं, आम्ही पाठीमागे म्हणजे फुलं जी लावायची होती त्याच्यासाठी आम्ही सिलेक्ट केलं की व्हाईट वापरूयात, म्हणजे बेस्ट बॅकड्रॉप व्हाईट वापरूयात.
येस. हम्म, हम्म, हम्म.
तर तो आम्ही व्हाईट असं थोडंसं चमकी, ते टिपिकल एक ओढणी असते ती घेतली होती.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि ती जेव्हा लावायला गेलो ती ओढणी बसली, पण नंतर तिच्यावर फुलं लावताना ती इतकी हलकी ओढणी होती की ती एकदा इकडे घसरायची, एकदा तिकडे घसरायची आणि त्याचं हे बॅलन्स नीट होत नव्हतं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तर तिथे थोडंसं आम्हाला जड गेलं. पण मग नंतर दोन्ही मुलं, दोन्ही सुना, नातू सगळेच जण डेकोरेशन करत होते.
अरे बापरे! हम्म.
प्रत्येकाचं डोकं वेगवेगळं लढत गेलं आणि आमचं डेकोरेशन छान सजलं.
हम्म. हीच सणांची खासियत असते ना, म्हणजे अख्खा परिवार एकत्रित येतो आणि ह्या आठवणी असतात आपण ज्या बनवतो आपल्या परिवारासोबत.
नक्की, नक्की, नक्की.
बाप्पा माझा घरोघरी या स्पर्धेत तुम्ही पार्टिसिपेट केलं, पण तुम्हाला काय वाटतं या स्पर्धेबद्दल एकंदरीत?
खूप सुंदर. म्हणजे आधी आधी पार्टिसिपेट करू नको करू अशी धाकधूक होत होती, पण जेव्हा आमचा तो आम्ही जेव्हा घरी व्हिडिओ काढला आणि त्याच दिवशी माझ्या नातवानी पहिल्यांदा शंखवादन केलं आणि ते सगळं पाहिल्यावर आम्हाला इतकं छान वाटलं की आम्ही म्हटलं आपण आपला व्हिडिओ तिथे पाठवूयात आणि तो पाठवला आणि त्याचं चीज झाल्यासारखं वाटतं, कारण आज आम्हाला बक्षीस मिळालं.
वाव, मस्त. <laughs> किती छान, म्हणजे खूप छान, खूप छान.
<laughs>
तुमच्याशी बोलून सुद्धा खूप छान वाटलं.
Thank you,
तुमचा अनुभव ऐकूनही खूप छान वाटलं. तुम्ही प्रेक्षकांना काय दिवाळीच्या शुभेच्छा द्याल?
thank you. दिवाळीच्या शुभेच्छा म्हणजे दिवाळी जी साजरी करू आपण ती आरोग्यदायी साजरी करू आणि आपली जी परंपरा आहे ती आरोग्य आणि विज्ञान याचा सांगड घालूनच आलेली आहे. त्यामुळे त्याच परंपरेचा आणि संस्कृतीचा आपण आपली संस्कृती आपण पुढे नेऊयात आणि दिवाळीला आपण नेहमी सगळे एकत्र येतो तसे सगळेजण एकत्र येऊ आणि आनंदाने दिवाळी साजरी करू. धन्यवाद.